हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
<chuckles> मी अ, मला अनुभव सांगायचा होता, पण मला खूपच एकदम अ, भीती वाटायला लागली.
बोला, बोला. हां. का?
<chuckles> अ, मी
<chuckles> कुठून बोलताय ताई? काय घाबरायचं, आपण सगळे स्वामी सेवेकरी.
नाही, नाही, मी तुमचे सगळे अनुभव ऐकते अगदी.
अच्छा, अच्छा.
म्हणजे मी आत्ता तीन महिने झालं स्वामींच्या ह्याच्यामध्ये प- खरं सांगायचं म्हटलं तर मलाही स्वामी वगैरे काही माहिती नव्हतं आणि मी खूप त्यांचा तिरस्कार करत होते पहिल्यांदा.
अ हं. अरे बापरे! का तिरस्कार का?
म्हणजे आयुष्यात असं काही घडलेलं आहे की अ, थोडंफार झालं होतं. पण काय म्हणतात ना की स्वामींना कोणाच्या आयुष्यात यायचं असेल तर ते स्वतः काय म्हणतात, आपण जात नाही, तेच आपल्याकडे येतात.
अच्छा, अच्छा. तेच आपल्याच हे बरोबर आहे ते.
हां, आणि खरं सांगायचं म्हटलं तर जसं म्हणतात की स्वामी माऊली आपली आई, तर खरोखरच आपल्या आईपेक्षा आई आहे.
हो ताई, खरंय, खरं.
मला एवढे म्हणजे मी ना मला त्यांनी एवढे अनुभव दिलेत आणि एवढं म्हणजे माझ्या आयुष्यात एवढं भारी झालंय आल्यापासून.
हो. <chuckles> कुठून बोलताय ताई तुम्ही?
या तीन महिन्यात. मी पुण्यावरून बोलते, म्हणजे तशी मी सातारा जिल्ह्यामधून आहे, पण राहायला पुण्यामध्ये असते.
हं. अच्छा, नाव सांगायचंय तुम्हाला?
हो, हो, अनिता शेलार माझं नाव आहे.
अच्छा, म्हणजे काय घ- दिलं तुम्हाला स्वामींनी असं?
हं. अगदी आता सांगायचं म्हटलं तर तीन महिन्यामध्ये एवढे अनुभव आहेत की मला असं वाटतं की चाळीस वर्ष लोकांनी सेवा केली असेल त्यांना एवढे नसतील आले.
अरे बापरे! काय झालं एवढं?
आणि हां, म्हणजे मला एवढं त्यांनी एकदा तर काय म्हणतात ना की म- नाही काय असं म्हणतात की पॅरालाइसचा अटॅक वगैरे येतो.
हां, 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 हां.
हां, असं झालं होतं मला.
बापरे! वय किती आहे तुमचं?
आणि खूप म्हणजे माझं वय चाळीस आहे. मला दोन मुलगे आहेत मोठे, एक सव्वीस वर्षाचा आहे, एक तेवीस वर्षाचा आहे.
बापरे! एवढ्या हां, हां. बापरे! एवढ्या कमी वयात पॅरालिसिस झालेला?
हां, नाही होणार होतं म्हणजे पूर्ण माझं शरीर एकदम असं अ, म्हणतात ना दगडासारखं जड झालं होतं.
अरे बापरे! हां, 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 हां.
आणि मला बोलायला वगैरे जमत होतं. त्यावेळेस मी आईला म्हटलं की माझं तर काही खरं नाही, संपलं. तर मग आई आई माझी खूप विश्वास करते स्वामी समर्थांवरती.
बापरे, बापरे! अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
तर तिने अ, ती गेली डायरेक्ट समर्थांकडे, समर्थांच्या पाया पडले, तिथून विभूती घेतली, म्हणजे आम्ही मंदिरात लावतो ती.
हो, हो, हो.
आणि तिने जशी माझ्या अंगावरून फिरवली आणि बाहेर टाकली, तशी मी पंधरा वीस मिनिटातच चांगली झाली.
हां. बापरे! बघा.
आणि अ, दुसरी गोष्ट, आता एक पंधरा वीस दिवस दिवसापूर्वी मी स्वामी माऊलींना जेवण ठेवते, जसं आपण म्हणजे जे काय असेल ते आपलं पूर्ण भाजी भाकरी जे असेल ते रोज ठेवते.
हां. रोजचं. हो, हो, हो. हं.
तर मला पिरियड्स आली होती ना.
हां. हां, हां, हां.
आणि मी म्हटलं आता तीन चार दिवस आपण कसे जेवण ठेवणार, सगळं मी बनवते ना घरामध्ये.
हो, हो, हो.
हां, तर मी झोपले होते आणि अशी सा- एक साडेपाच वाजता मला सुट्टी होती, कामावर होते त्या दिवशी.
हं, हं.
आणि मला स्वप्न पडलं. माझ्या स्वप्नामध्ये माझी आई वगैरे माझी शेजारी बसली अशी कट्ट्यावर.
हां, हां, हां.
आणि अ, अ, तीन कुत्री माझ्या स्वप्नामध्ये काळी.
अरे बापरे! श्वान. हां.
आणि माझा उजवा हां, माझा उजवा हात धरलाय आणि म्हणतायत, अगं इतके दिवस झाला आम्हाला तू जेवण ठेवतेस आणि आता तीन चार दिवस झाले तू आम्हाला उपाशी का ठेवलंय?
हां. अय्या!
जी हां, जी काही तुझी भाजी भाकरी असेल ते आम्हाला दे, आत्ताच्या आत्ता दे.
अरे बापरे! हां, हां, हां.
हां, आणि मी म्हणजे त्या डायरेक्ट जागी झाली आणि द- बाहेर येऊन बघते कुठं, मला वाटलं काय की खरोखर दरवाजामध्ये काय आलीच की काय कुत्री वगैरे.
हां, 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 हां.
आणि येऊन बघितलं तर एक पण कुत्रं नव्हतं आणि मी रडले पण भरपूर स्वामींच्या समोर आपोआप.
आई गं! हां.
मला खूप म्हणजे एवढं त्यांनी माझ्या आयुष्यात तीन महिन्यात एवढं काय माझं आयुष्य बदललंय की जे मी अं, माझे मिस्टर एक्सपायर झाले सोळा वर्षापूर्वी.
अ, बापरे! बापरे!
हा, माझी मुलं लहान होती तेव्हापासून मी खूप हाल काढलेत. पण मी एवढा विचार करते की स्वामी माऊली पहिले माझ्या आयुष्यात आले असते तर माझं किती बरं झालं असतं.
हो, ते वेळ यावी लागते ताई, त्याच वेळेला येतात ते बरोबर.
नाही, खरी गोष्ट आहे. अक्कलकोटला जायची माझी तीन वर्षापासून इच्छा होती ताई.
हो, मग?
पण अ, मग मी एक दिवस अशीच आपली तुमचेच अनुभव ऐकत होते आणि असे काय संदेश वगैरे येतात ना, तर अ, अचानक त्यांचा एक अ, म्हणजे संदेश आला की तू म- म्हणजे मी रडत होते, काय माहिती का अचानक मला रडायला आलं होतं.
हां, हां. बरोबर, बरोबर. हां.
तर ते म्हटले, सार अगं ग बाळा, तू घाबरतेस कशाला, तुझ्या आता मला भेटण्याची वेळ आली आम्हाला, तू अक्कलकोटला ये.
अरे वाह! ओह!
आणि त्याच्यानंतरूनच आम्ही एक दहा बारा दिवसात आम्ही आता अक्कलकोटला जाऊन तिथून अ, सारा अमृत वगैरे माळ वगैरे मी तिथूनच घेऊन आले, स्वामींचा फोटो वगैरे तिथूनच घेऊन आले.
अरे वाह! किती
पण खरं सांगायचं म्हणलं तर अ, आता तुम्हाला सांगायचं म्हणलं तुम्हाला वेळ आहे का? एवढे अनुभव आहेत ना माझे.
नाही, रोज सांगत जा ना थोडं-थोडं ताई.
आणि
मी नंबर
मला भीतीच वाटत होती मी आता. आणि सांगू का तुम्हाला, आत्ता पण मला एकदम म्हणजे एकदम <laughs> भीतीच वाटते एकदम.
नाही, नाही. हां, मी रोज तुमचे थोडे-थोडे शेअर करत जाईल ना, हा नंबर सेव्ह करून ठेवते. तुमचं नाव आता कळलंय ना मला.
हा, अनिता शेलार माझं नाव आहे.
हां, हां. मी शेअर करते ताई हां.
आणि अ, हो हो, ठीक आहे, ठीक आहे.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
हां.